नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुकेश पाटील आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय दीप करिअर अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो, दीप करिअर अकॅडमीवर आपण काय करून आलोय, पॉलिटीची लेक्चर सिरीज आणलोय. पॉलिटीचे जे सगळ्यात महत्वाचे जे प्रश्न असतात, जे प्रत्येक वर्षी रिपीटेड रिपीट होतात, असे प्रश्न आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. चला मग आता आजच्या आपल्या लेक्चरला सुरुवात करूयात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या लेक्चर मधला हा पहिला प्रश्न आहे आजच्या लेक्चर मधला आणि दोन हजार चोवीस बघा गोंदिया पोलीस दोन हजार चोवीस चा प्रश्न आहे. न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड, काय म्हणलं, न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड हे सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश आहेत? कितवे सरन्यायाधीश आहेत? सिंपल प्रश्न आहे, लक्षात घ्या. ऑप्शन क्रमांक एक काय सांगतं बेचाळीसावे, ऑप्शन क्रमांक दोन सांगतं पंचेचाळीसावे, ऑप्शन क्रमांक तीन सांगतं पन्नासावे, ऑप्शन क्रमांक चार सांगतं बावन्नावे. चला या उत्तर देण्यासाठी तुमच्याकडे विद्यार्थी मित्रांनो दहा सेकंदाचा वेळ आहे. पटकन या प्रश्नाचं उत्तर द्या की न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड हे सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश आहेत? त्यावेळेस होते विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये ते सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होते. चला पटकन या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. दहा सेकंदामध्ये तुमच्या या प्रश्नाचं उत्तर आलं पाहिजे की डी वाय चंद्रचूड म्हणजे धनंजय यशवंत चंद्रचूड हे सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश आहेत किंवा होते. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, चला या प्रश्नाचं उत्तर देऊ. बघा या प्रश्नाचं उत्तर बेचाळीस येणार नाही, पंचेचाळीस येणार नाही, बावन्न येणार नाही. या प्रश्नाचं उत्तर येणार विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक, लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक किती रे, ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर येणार. लक्षात घ्या, सर्वोच्च न्यायालयाचे त्यावेळेस सरन्यायाधीश होते विद्यार्थी मित्रांनो. दोन हजार चोवीस चा प्रश्न आहे, कोण होतं? धनंजय चंद्रचूड. काय सांगितलं? धनंजय चंद्रचूड हे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होते आणि धनंजय चंद्रचूड हे सर्वोच्च न्यायालयाचे कितवे रे? पन्नासावे सरन्यायाधीश होते. कितवे सरन्यायाधीश होते? पन्नासावे सरन्यायाधीश होते. मग सर्वोच्च न्यायालयाचे सध्याचे सरन्यायाधीश जर विचारलं तर लक्षात घ्या, सध्या जर विचारलं की सर्वोच्च न्यायालयाचे सध्याचे सरन्यायाधीश आहेत न्यायमूर्ती भूषण गवई. काय सांगितलं? न्यायमूर्ती भूषण गवई हे सर्वोच्च न्यायालयाचे सध्याचे सरन्यायाधीश आहेत. कितवे सरन्यायाधीश आहेत रे ते? बावन्नावे सरन्यायाधीश आहेत. कितवे? बावन्नावे सरन्यायाधीश आहेत आणि सरन्यायाधीश होणारे सातवे व्यक्ती आहेत. मराठी पहिले म्हणजे सरन्यायाधीश बावन्नावे, एकूण विचारलं तर बावन्नावे, कितवे मराठी विचारलं तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो ते सातवे सरन्यायाधीश आहेत. त्याच्यानंतर अजून एक लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वोच्च न्यायालय म्हणलं की भारतीय संविधानाचं किती रे भाग पाच कलम कुठून कुठेपर्यंत रे एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस मध्ये सर्वोच्च न्यायालय संदर्भात तरतूद आहे. आणि मूळ संविधानामध्ये किंवा जे सर्वोच्च न्यायालयाची ज्यावेळेस स्थापना झाली होती त्यावेळेस सर्वोच्च न्यायालयामध्ये टोटल किती रे विद्यार्थी मित्रांनो एक प्लस सात असे टोटल आठ सरन्यायाधीश आठ न्यायाधीश होते. सध्या सर्वोच्च न्यायालयामध्ये चौतीस न्यायाधीश आहेत. किती रे? चौतीस न्यायाधीश आहेत. आणि सर्वोच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीशांची नेमणूक करण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीशांची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला रे? राष्ट्रपतीला असतो. कोणाला असतो? राष्ट्रपतीला असतो. राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाच्या सर्व न्यायाधीशांची नेमणूक करतात आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणा किंवा इतर न्यायाधीश म्हणा यांचा कार्यकाळ वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत असतो. किती वर्ष? वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत असतो. मग सर्वोच्च न्यायालयाचे किती रे? पन्नासावे सरन्यायाधीश होते. त्याचबरोबर एक लक्षात घ्या की न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांचे वडील यशवंत चंद्रचूड यशवंत चंद्रचूड हे सुद्धा सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होते आणि यशवंत चंद्रचूड हे सर्वोच्च न्यायालयाचे सर्वात जास्त कालावधीसाठी काय होते विद्यार्थी मित्रांनो? सरन्यायाधीश होते. चला या प्रश्नाचं उत्तर येतं ऑप्शन क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती खालीलपैकी कोण असतात? गोंदिया पोलीस दोन हजार चोवीस ला आलेला हा लेटेस्ट प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. कोण असतात रे? लक्षात घ्या, राज्यपाल, उपराष्ट्रपती, उपसभापती आणि संसदीय मंत्री. कोण असतात राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? सिंपल प्रश्न आहे, अनेक परीक्षेला रिपीट झाला विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक वेळेस प्रत्येक वर्षी हा रिपीट होतो आणि आम्ही तेच प्रश्न आणलोय विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी की जे प्रत्येक वर्षी रिपीट होतात. पीवायक्यू बघायचं, पीवायक्यू अभ्यास करायचं, पाठांतर करायचं पूर्णपणे, पीवायक्यू कोणते पीवायक्यू येतात त्याच्यावर फोकस करायचं विद्यार्थी मित्रांनो. चला या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा की राज्यसभेचे पदसिद्ध सभापती खालीलपैकी कोण असतात? चला तर मग विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आपण घेऊ. राज्यपाल असतात का रे? नाही. उपसभापती नाही. संसदीय मंत्री तर नाहीच. उपराष्ट्रपती, लक्षात घ्या, उपराष्ट्रपती म्हणलं विद्यार्थी मित्रांनो तर भारतीय संविधानाचं कलम किती रे? त्रेसष्ट. भारतीय संविधानाच्या कलम त्रेसष्ट मध्ये उपराष्ट्रपती या पदाच्या संदर्भात तरतूद करण्यात आलेली आहे. आणि भारतीय संविधानाचं कलम चौसष्ट आणि कलम एकोणनव्वद नुसार उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे कोणत्या सभेचे? राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. म्हणजेच काय रे विद्यार्थी मित्रांनो, दुसऱ्या भाषेत असं सांगायचं की राज्यसभेला स्वतःचा अध्यक्ष निवडण्याचा अधिकार नसतो, नसतो आणि नसतो. म्हणजेच काय रे, उपराष्ट्रपती हेच राज्यसभेचे कलम चौसष्ट आणि एकोणनव्वद नुसार काय असतात? पदसिद्ध अध्यक्ष असतात. आता राज्यसभा म्हणलं, लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, राज्यसभा म्हणलं की संसदेचं लक्षात घ्या वरिष्ठ सभागृह म्हणून ओळखलं जातं, त्याचबरोबर संसदेचं वरिष्ठ आणि द्वितीय सभागृह म्हणून सुद्धा ते ओळखलं जातं आणि त्याच्या संदर्भात भारतीय संविधानाच्या कलम ऐंशी मध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. मग उपराष्ट्रपती म्हणलं विद्यार्थी मित्रांनो, उपराष्ट्रपतीचा कार्यकाळ किती असतो रे? पाच वर्षाचा असतो. किती असतो? पाच वर्षाचा असतो. इथं तुमचा थोडा गोंधळ होऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो. उपराष्ट्रपतीचा कार्यकाळ जर विचारलं तर किती? पाच वर्ष. आणि राज्यसभेचा कार्यकाळ विचारला तर राज्यसभा हे स्थायी प्रकारचं सभागृह आहे, ते कधी विसर्जित होऊ शकत नाही. आणि लक्षात घ्या, राज्यसभेच्या सभासदांचा किंवा सदस्यांचा कार्यकाळ तरी किती असतो विद्यार्थी मित्रांनो? सहा वर्ष. मग पुढे जाऊन आपल्याला हे विचारलं जातं की सध्या भारताचे उपराष्ट्रपती म्हणजेच काय राज्यसभेचे अध्यक्ष म्हणून कोण कार्य करत रे? तर जयदीप धनखड. काय नाव त्यांचं? जयदीप धनखड हे त्यांचं नाव आहे विद्यार्थी मित्रांनो. तर ते सध्या राज्यसभेचे अध्यक्ष म्हणून कार्य करतात. चला तर मग पुढचा प्रश्न की पंचायत समितीचे पदसिद्ध सचिव कोण असतात? गोंदिया पोलीस दोन हजार चोवीस ला आलेला प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर काय रे? गट विकास अधिकारी, सभापती, उपसभापती, पंचायत समिती सदस्य. बघा एकदम सिंपल प्रश्न आहे की पंचायत समितीचे काय म्हणलं पदसिद्ध सचिव कोण असतात? चला या प्रश्नाचं उत्तर द्या, लवकरात लवकर या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा की पंचायत समितीचे पदसिद्ध सचिव कोण असतात? लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, कोण असतात रे पंचायत समितीचे पदसिद्ध सचिव म्हणून कोण कार्य करतं?
कोण कार्य करतं? सिंपल प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर द्या, लवकरात लवकर या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो आपण या प्रश्नाचं उत्तर घेऊ. पहिलं लक्षात घ्या, काय रे सभापती अजिबात नाही, उपसभापती नाही, पंचायत समिती सदस्य नाही, म्हणजेच काय रे बीडीओ गट विकास अधिकारी म्हणतात त्याला इंग्लिशमधून ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर किंवा मराठीतून त्याला गट विकास अधिकारी म्हणतात. काय म्हणतात? गट विकास अधिकारी म्हणतात. हे गट विकास अधिकारी पंचायत समितीचे सचिव म्हणून कार्य करतात. काय म्हणून कार्य करतात? सचिव म्हणून कार्य करतात. मग आता आपल्याला पुढे जाऊन हे माहित पाहिजे की ह्या गट विकास अधिकाऱ्याची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला असतो. लक्षात घ्या, गट विकास अधिकाऱ्याची नेमणूक करण्याचा अधिकार असतो राज्य सरकारला. कोणाला असतो? राज्य सरकारला. पण ह्यांची निवड करण्याचा अधिकार असतो एमपीएससी, जे राज्य लोकसेवा आयोग असतं किंवा राज्य लोकसेवा आयोग असतं त्याला आपण महाराष्ट्रात एमपीएससी म्हणतो, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन. तर हे काय करतं, याची निवड करतं. राज्य सरकार काय करतं, त्याची नेमणूक करतं आणि ते पंचायत समितीचे गट विकास अधिकारी किंवा ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर किंवा सचिव म्हणून कार्य करतात किंवा प्रशासकीय प्रमुख म्हणून तेच कार्य करतात. मग सभापती विद्यार्थी मित्रांनो पंचायत समितीचा सभापती असतो, उपसभापती असतो, तर ह्या दोघांचा कार्यकाळ अडीच वर्षाचा असतो. किती वर्षाचा असतो रे? अडीच वर्षाचा असतो. लक्षात घ्या, या प्रश्नाचं उत्तर काय येतंय तर गट विकास अधिकारी. चला पुढचा प्रश्न, सोळा वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? सोळा वित्त आयोगाच्या अध्यक्ष विचारले विद्यार्थी मित्रांनो, गोंदिया पोलीस दोन हजार चोवीस ला आलेला प्रश्न आहे. कोण आहे सोळा वित्त आयोगाच्या अध्यक्ष, कोणाची निवड करण्यात आली आहे? तर अजय नारायण झा ऑप्शन क्रमांक एक, ऑप्शन क्रमांक दोन ॲनी जॉर्ज मॅथ्यू, ऑप्शन क्रमांक तीन अरविंद पनगरिया आणि ऑप्शन क्रमांक चार डॉक्टर सौम्या कांती घोष. चला पटकन या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दहा सेकंदात या प्रश्नाचं उत्तर द्या. चला विद्यार्थी मित्रांनो पटपट या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा की पंचायत सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कुणाची निवड करण्यात आली आहे? सिंपल प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. लवकरात लवकर या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा की सोळा वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कुणाची निवड करण्यात आली आहे. चला विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आपण देऊ देऊयात. बघा, अजय नारायण झा नाही आणि जॉर्ज मॅथ्यू नाही, डॉक्टर सौम्या कांती घोष नाही. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, सोळाव्या जे वित्त आयोग आहे त्याचे अध्यक्ष म्हणून अरविंद पनगरिया. काय सांगितलं? अरविंद पनगरिया यांची सोळा वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, वित्त आयोग म्हणलं की भारतीय संविधानाचं कलम दोनशे ऐंशी, वित्त आयोगामध्ये एक अध्यक्ष आणि चार सदस्य असतात आणि वित्त आयोगाच्या अध्यक्ष आणि सदस्याची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला असतो रे? राष्ट्रपतीला असतो. आणि वित्त आयोगाचा कार्यकाळ जर विचारला तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या पाच वर्षाचा असतो. मग सोळाव्या वित्त आयोगाचा कार्यकाळ जर विचारला विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकतीस. मी काय म्हणलं, वित्त आयोग, वित्त आयोगाचं कलम किती? दोनशे ऐंशी. वित्त आयोगामध्ये एक अध्यक्ष असतो आणि चार इतर सदस्य असतात. वित्त आयोगाच्या अध्यक्ष आणि सदस्याची नेमणूक करण्याचा अधिकार राष्ट्रपतीला. कार्यकाळ किती रे? पाच वर्ष. सोळा वित्त आयोगाचा कार्यकाळ दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकतीस. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. मग पहिला वित्त आयोग लक्षात घ्या, के सी नियोगी.
के सी नियोगी यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आला होता. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, शेवटचे सोळावं म्हणला की अरविंद पनगडिया, बरोबर. पंधरावं म्हणला की एन के सिंग, चौदावं म्हणला तर वाय व्ही रेड्डी, लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, तेरावा म्हणला तर विजय केळकर. म्हणजे शेवटचे चार वित्त आयोग माहित पाहिजे. कितवा? सोळावा अरविंद पनगडिया, ते पंधरावा एन के सिंग, चौदावा किती रे रेड्डी आणि तेरावा काय विजय केळकर. चला विद्यार्थी मित्र, या प्रश्नाचं उत्तर काय येतं? ऑप्शन क्रमांक तीन येतं. हे अजय नारायण झा, ॲनी जॉर्ज मॅथ्यू, सौम्या कांती घोष हे सदस्य आहेत विद्यार्थी मित्रांनो. म्हणून सोळाव्या वित्त आयोगाचे सदस्य आहेत. सचिव म्हणून कुणाची नेमणूक करण्यात आली विद्यार्थी मित्रांनो? लक्षात घ्या, ऋतुराज पांडे. ऋतुराज पांडे हे काय रे? सचिव म्हणून आहेत. चला या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. सन दोन हजार चोवीस मध्ये लक्षात घ्या, सन दोन हजार चोवीस मध्ये खालीलपैकी कोणाला भारतरत्न पुरस्कार प्राप्त झाला नाही? नाही म्हणतो विद्यार्थी मित्रांनो, कोणाला प्राप्त झालेला नाही? दोन हजार चोवीस मध्ये कोणाला भारतरत्न पुरस्कार प्राप्त झालेला नाही? बघा, लालकृष्ण अडवाणी, व्ही पी सिंग, कर्पुरी ठाकूर आणि पी व्ही नरसिंहराव. मरणोत्तर, मरणोत्तर, मरणोत्तर आणि लालकृष्ण अडवाणी यांच्यापैकी कुणाला भारतरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये प्राप्त झालेला नाही? असा सिंपल प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. चला या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. चला लवकरात लवकर या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा विद्यार्थी मित्रांनो. चला या प्रश्नाचं उत्तर काय असेल रे? तर लक्षात घ्या, लालकृष्ण अडवाणी यांना जाहीर झालाय, कर्पुरी ठाकूर यांना जाहीर झाला, पी व्ही नरसिंहराव यांना जाहीर झाला, व्ही पी सिंग यांना जाहीर झालेला नाही. या प्रश्नाचं उत्तर काय तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन. किती रे? दोन. मग लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, भारतरत्न पुरस्कार म्हणलं, भारतरत्न पुरस्कार म्हणलं याची सुरुवात एकोणीसशे चौपन्न मध्ये. लक्षात घ्या, भारतरत्न या पुरस्काराची सुरुवात कधी झाली रे? एकोणीसशे चौपन्न मध्ये या पुरस्काराची सुरुवात झाली. कोणत्या? भारतरत्न. आणि हा भारत सरकारतर्फे देण्यात येणारा सर्वोच्च नागरी सन्मान आहे. सर्वोच्च नागरी सन्मान म्हणा किंवा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. कोणता रे? भारतरत्न. हा कोणातर्फे देण्यात येतो? भारत सरकार. आणि हा कोणाला देण्यात येतो? भारतीय नागरिकांना देण्यात येतो विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर परकीय नागरिकांना सुद्धा देण्यात येतो. हे मोस्ट I am P. Bharat Ratna पुरस्कार हा फक्त आणि फक्त भारतीय नागरिकांना देण्यात येतो का? तर तसं काही नाही. भारतरत्न पुरस्कार हा परकीय नागरिकांना सुद्धा काय करण्यात येतो रे? देण्यात येतो. एकोणीसशे चौपन्न पासून सुरुवात झालेली विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत त्रेपन्न जणांना, किती जणांना रे? त्रेपन्न जणांना हा पुरस्कार देण्यात आलाय. आणि पुढे जाऊन तुम्हाला हे सुद्धा विचारलं जातं की भारतरत्न मिळवणारे पहिले मराठी व्यक्ती कोण रे? लक्षात घ्या, महर्षी कर्वे. महर्षी कर्वे हे भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले मराठी व्यक्ती. महर्षी कर्वे यांना एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये भारतरत्न हा पुरस्कार देण्यात आला होता. आणि त्याच्यानंतर लक्षात घ्या, भारतरत्न हा पुरस्कार मिळवणारे सर्वात वयस्कर व्यक्ती काय म्हणलं? सर्वात वयस्कर व्यक्ती. भारतरत्न पुरस्कार मिळवणारे सर्वात वयस्कर व्यक्ती कोण आहेत रे? महर्षी कर्वे आहेत. आणि सर्वात तरुण जर विचारलं तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, हा पुरस्कार मिळवणारे सर्वात तरुण व्यक्ती म्हणलं की सचिन तेंडुलकर.
लक्षात घ्या, सचिन तेंडुलकर हा पुरस्कार मिळवणारे सर्वात तरुण व्यक्ती आहेत. कोणता? भारतरत्न पुरस्कार. बघा, एकोणीसशे चौपन्न पासून सुरुवात, सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतीय नागरिकांना आणि परकीयांना सुद्धा देण्यात येतो. पुढे काय सांगितलं? महर्षी कर्वे पहिले मराठी व्यक्ती आहेत, सर्वात वयस्कर आहेत आणि महर्षी कर्वे यांना वयाच्या शंभराव्या वर्षी हा पुरस्कार देण्यात आलेला होता आणि सचिन तेंडुलकर सर्वात तरुण आहेत. चला मग लक्षात घ्या विद्यार्थी, या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे? V P Singh. Lalkrishna Advani तुम्हाला माहित आहे, भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष कर्पुरी ठाकूर बिहारचे मुख्यमंत्री होते विद्यार्थी मित्रांनो, आणि ओबीसी आरक्षणाचे जनक म्हणतात त्यांना, ओबीसी आरक्षणाचे जनक म्हणतात. पी व्ही नरसिंहराव तुम्हाला माहित असेल की एकोणीसशे एक्क्याण्णवचं एलपीजी धोरण, ओके, एकोणीसशे एक्क्याण्णवचं एलपीजी धोरण जे धोरण होतं तर ते पी व्ही नरसिंहराव यांच्या कार्यकाळात आलं होतं. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी हा, घटना समितीचे उपाध्यक्ष कोण होते? कोण होते घटना समिती? छत्रपती संभाजीनगर पोलीस दोन हजार चोवीस. सिंपल प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, घटना समितीचे उपाध्यक्ष विचारलंय डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा, हरेंद्र कुमार मुखर्जी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पटकन या प्रश्नाचं उत्तर द्यायचं विद्यार्थी मित्रांनो, घटना समितीचे उपाध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली होती? सिंपल प्रश्न आहे, लवकरात लवकर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या की कोण होतं घटना समितीचे उपाध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली होती? सिंपल प्रश्न आहे, काहीच नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, चला या प्रश्नाचं आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा करे नाही, लक्षात घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाही, राजेंद्र प्रसाद नाही, लक्षात घ्या. एच सी मुखर्जी म्हणतात त्यांना, एच सी मुखर्जी हे घटना समितीचे काय होते रे? उपाध्यक्ष होते. मग पुढे जाऊन आपल्याला हे माहित पाहिजे, मग डॉक्टर राजेंद्र प्रसाद काय होते रे? घटना समितीचे घटना समितीचे अध्यक्ष होते. ओके, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटना समितीमध्ये एक समिती होती, कोणती? मसुदा समिती. त्या मसुदा समितीचे ते अध्यक्ष होते. भारतीय घटनेचे शिल्पकार सुद्धा त्यांना म्हणलं जातं. पुढे जाऊन काय, सच्चिदानंद सिन्हा घटना समितीचे हंगामी अध्यक्ष होते. घटना समितीचे काय होते ते? हंगामी अध्यक्ष होते. आणि लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, घटना समितीमध्ये किती सदस्य, किती लाख लोकसंख्येमागे एक सदस्य, दहा लाख लोकसंख्येमागे एक सदस्य निवडण्यात आलं होतं. आणि हे कसं रे विद्यार्थी मित्रांनो, सर्वसाधारण तीन कॅटेगरी होत्या. एक सर्वसाधारण, दुसरं होतं मुस्लिम आणि तिसरं होतं शीख. असे तीन कॅटेगरी मधून हे सदस्य निवडण्यात आले होते. दहा लाख लोकसंख्येमागे एक सदस्य आणि घटना समितीमध्ये सदस्य निवडण्यात आले होते, तर त्यांची निवडणूक प्रत्यक्ष झाली होती का अप्रत्यक्ष? तर लक्षात घ्या, अप्रत्यक्ष झाली होती. एच सी मुखर्जी त्यांचे काय होते? उपाध्यक्ष होते. चला पुढचा प्रश्न, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि राष्ट्रीय एकात्मता हे कितव्या घटनादुरुस्तीनुसार संविधानाच्या सरनाम्यामध्ये समाविष्ट करण्यात आले? छत्रपती संभाजीनगर पोलीस दोन हजार चोवीस चा प्रश्न आहे विद्यार्थी मित्र. चला या प्रश्नाचं उत्तर देण्याचा तुम्ही प्रयत्न करा. काय असणार आहे? समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि राष्ट्रीय एकात्मता कितवी घटनादुरुस्ती रे? पंचेचाळीसावी घटनादुरुस्ती, बत्तीसावी घटनादुरुस्ती, बावन्नावी घटनादुरुस्ती का बेचाळीसावी घटनादुरुस्ती? चला विद्यार्थी मित्रांनो, अनेक परीक्षेला आलेला हा प्रश्न आहे, कॉमन प्रश्न आहे, कॉमन कॉमन क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो, हा प्रत्येक परीक्षेला येतो. चला या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. कितवी घटनादुरुस्ती आहे?
चला विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहित असेल सरनामा, त्याला आपण काय म्हणतो? प्रस्तावना म्हणतो. त्यालाच आपण काय म्हणतो? उद्देश पत्रिका. काय म्हणतो त्याला? उद्देश पत्रिका सुद्धा म्हणलं जातं. की या उद्देश पत्रिकामध्ये दुरुस्ती करण्यात आली होती. कोणत्या घटना? कलम तीनशे अडुसष्ट नुसार. तर त्यामध्ये तीन शब्द टाकण्यात आले होते, तर त्याची घटना दुरुस्ती विचारलंय. चला पंचेचाळीसावे करे नाही, बत्तीस नाही, बावन्न नाही, उत्तर काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक चार. ऑप्शन क्रमांक चार. कितवी घटना दुरुस्ती? बेचाळीसावी घटना दुरुस्ती. कधी करण्यात आली होती रे? एकोणीसशे शहात्तर मध्ये करण्यात आली होती. काय रे? तीन शब्द टाकण्यात आले होते. पहिलं कोणतं होतं रे? धर्मनिरपेक्ष हा शब्द टाकण्यात आला होता. दुसरा शब्द होता समाजवादी हा शब्द होता आणि तिसरा शब्द होता विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या राष्ट्रीय राष्ट्राची एकात्मता. हे तीन शब्द आपल्या प्रस्तावनेमध्ये टाकण्यात आलं होतं. मग पुढे जाऊन विद्यार्थी मित्रांनो असं विचारलं जातं की जगात सर्वप्रथम कोणत्या देशाच्या संविधानात प्रस्तावना देण्यात आली होती? कोणता देश आहे रे? लक्षात घ्या अमेरिका. लक्षात घ्या आपल्या संविधानामध्ये जो प्रस्तावना आहे आपण कोणत्या देशाकडून घेतलाय? ऑब्व्हियसली अमेरिकेकडून आपण घेतलं विद्यार्थी मित्रांनो. आणि ही प्रस्तावना तयार करण्याचं काम कोणी केलंय? पंडित नेहरू यांनी केलेलं आहे. पुढे जाऊन विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, सर्वोच्च न्यायालयाने वेगवेगळ्या खटल्यामध्ये वेगवेगळे निकाल दिले. त्यामध्ये पहिला असं सांगितलं की प्रस्तावना हा घटनेचा भाग नाही. खटला कोणता? बेरुबारी युनियन. दुसरा खटला आहे केशवानंद भारती खटला. त्या खटल्यामध्ये सांगितलं की प्रस्तावना हा घटनेचा भाग आहे. तिसरा खटला विद्यार्थी मित्र एल I C of इंडियाचा खटला. त्या खटल्यामध्ये सांगितलं की प्रस्तावना घटनेचा अविभाज्य भाग आहे. बघा भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही, हा प्रश्न आलेला आहे विद्यार्थी मित्र. चला या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. भारत हा कोणत्या प्रकारचा राष्ट्र नाही म्हणतोय, या प्रश्नाचं उत्तर द्या. लवकरात लवकर या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. चला विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न आहे छत्रपती संभाजीनगर पोलीस दोन हजार चोवीस. चला लवकरात लवकर या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा विद्यार्थी मित्रांनो की भारत हे कोणत्या प्रकारचं राष्ट्र नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, समाजवादी यस नाही म्हणलंय, धर्मनिरपेक्ष यस, गणराज्य यस, साम्यवादी नाही. लक्षात घ्या भारत हा समाजवादी आहे. कोणत्या प्रकारचा आहे? समाजवादी आहे. म्हणजेच काय रे विद्यार्थी मित्रांनो, साम्यवादी नाही. कोणता नाही? साम्यवादी नाही, समाजवादी आहे. आणि लक्षात घ्या भारतीय संविधानामध्ये हे तीन शब्द कितवी घटना दुरुस्ती आता सांगितलं तुम्हाला, बेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर नुसार करण्यात आली. आणि आज तगायत आपल्या प्रस्तावनेमध्ये फक्त आणि फक्त एकदाच बदल करण्यात आला, कलम किती रे? तीनशे अडुसष्ट नुसार. कधी? लक्षात घ्या एकोणीसशे शहात्तर मध्ये. आणि हे तीन शब्द टाकण्यात आले. आणि सध्या जर विचारलं की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार प्रस्तावना हा घटनेचा भाग आहे, खटला एल I C of इंडियाचा खटला अविभाज्य भाग आहे असं सांगितलं होतं. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. मग काय? समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि गणराज्य. गणराज्य म्हणजे काय रे विद्यार्थी मित्रांनो? लक्षात घ्या, एखाद्या देशाचा राष्ट्रप्रमुख एखाद्या देशाचा राष्ट्रप्रमुख जर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष लोकांमार्फत निवडून दिला असेल जात असेल तर त्याला आपण गणराज्य म्हणू शकतो. भारत हे गणराज्य आहे, ब्रिटन हे गणराज्य नाही. आणि ब्रिटनचे जे प्रमुख आहेत तिथल्या राणी त्या वंश परंपरेनं आपलं पद धारण करतात, त्यामुळे ब्रिटन हे गणराज्य नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमधले एक दहा एक प्रश्न झाले असेल. चला मग भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.